शेतकरी मित्रांनो, सध्या ए आय तंत्रज्ञान हा विषय ऊस शेतीमध्ये चांगलाच गाजा लागला आहे, कारण की बारामतीचं जे आपलं प्रदर्शन झालं ह्या प्रदर्शनामध्ये ए आय तंत्रज्ञानावर आधारित ऊस जे दाखवला हे एकदम भयानक चांगलं उत्पन्न त्या ऊसाचं दाखवलेलं आहे. तर आज आपण ह्या शेतात आलो होतो आणि ह्या शेतामध्ये हे जे मागं हे ओळखणं सांगतो मुद्दाम तुम्हाला, बोर दिसतोय, हे लाकडं दिसते, हे वायरचे, हे मी तुम्हाला का सांगतोय, कारण की आपल्याला ह्या शेतामध्ये ए आय तंत्रज्ञानावर आधारित आपलं ऊस करायचा आहे. आता ए आय तंत्रज्ञानावर आधारित ऊस करायचा आहे, पण मित्रांनो ए आय तंत्रज्ञान म्हणजे आपली कृत्रिम बुद्धिमत्ता, जे आपलं बारामतीला प्रदर्शन झालं ह्या प्रदर्शनामध्ये ते दाखवून दिलं होतं त्यांनी, तर त्याच्या आधारित आपल्याला ह्या वर्षी मुद्दाम प्रयोग करून बघायचा आहे. भरपूर असे शेतकरी असतात की त्यांचं म्हणणं असतं की बाबा ए आय तंत्रज्ञान म्हणजे पाणी कधी द्यायचं, फवारा कधी हाणायचा, ह्या अशा साध्या साध्या गोष्टी ते आपल्याला सांगत असते. पण मित्रांनो काही काही अशा गोष्टी आहेत की ह्या वर्षी जसं आपल्या ऊसावर तांबेरा आला, आपल्या लक्षात पण आलं नाही किंवा तांबेरा ऊसावर आपल्या यायला लागला म्हणून. ज्यावेळेस तो रोग आपल्या प्रत्यक्षात ऊसावर दिसला त्याच्यानंतर आपण त्याच्यावर इलाज करायला चालू झालं. येण्याच्या अगोदर जर आपण काही इलाज केले असते तर आपल्या ऊसावर ते रोग आलाच नसता आणि आपलं ऊसाचं पीक हे चांगल्या प्रकारे राहिलं असतं. शेतकरी मित्रांनो, ए आय तंत्रज्ञान म्हणजे आपल्या जमिनीमध्ये त्याचं एक सबस्टेशन असतं, ते तिथून आपल्याला मेसेज करतंय. तर त्याचे जे काही सेन्सर असतात काय असतात ते सगळे जमिनीमध्ये लावलेले असतात आपल्या, म्हणजे आपल्या जमिनीमध्ये एन पी के किती आहे, आपल्या जमिनीचा पी एच काय आहे, हे आपल्याला सगळी माहिती सांगत असते. तर हे वातावरणामध्ये तापमान असन, वातावरणाची आर्द्रता असन, तर हे सगळं घेऊन मग पाणी किती द्यायचं, किती वेळ द्यायचं, ह्याची आपल्याला पूर्ण माहिती ते आपल्याला ए आय तंत्रज्ञान देत असते. ह्या गोष्टी सगळ्या सोप्या आहेत, पण काहीतरी नवीन करून बघितलं पाहिजे आणि त्याशिवाय आपल्या ऊसाचं शेतीमध्ये क्रांती होणार नाही. ह्याच्यामुळं आपण पण ह्या वर्षी समर्थ आणि सागर कारखाना यांच्या माध्यमातून आपल्याला ए आय तंत्रज्ञानाचं ते मिळालेलं आहे. आमच्या पिंपरखेड गावातील काही निवडक शेतकरी इथं अशा शेतकऱ्यालाच ते ए आय तंत्रज्ञान आपल्याला इथं वापर करण्यासाठी आणि डेमो म्हणून बघण्यासाठी पण दिलेले आहेत. तर त्याचा आपण इथं ह्या वर्षी वापर करणार आहेत. ज्या शेतकऱ्याला माझ्या आता काही असे व्हिडिओ येतं की जे व्हिडिओ सात सात लाख आठ आठ लाख शेतकरी बघतात, म्हणजे भरपूर शेतकरी फॉलो करतात. जर तुम्हाला पण ए आय तंत्रज्ञानाच्या आधारित जर शेती करायची असेल, आणि मी असा शेतकरी आहे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ माझा करून टाकणार की आज ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मी आज काय काम करायलो, आज कोणतं खत द्यायला सांगितलंय, काय करायला सांगितलंय, आज फवारणी कोणची द्यायला सांगितली, पाणी किती वेळ द्यायला सांगितलंय, कोणताही मेसेज मोबाईलवर मेसेज आला की मी त्या विषयावर तुमच्यासाठी व्हिडिओ करेन आणि ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती करण्यासाठी तुम्हाला पण एक त्याच्या प्रकारे मदत होईल. म्हणजे तुम्ही जरी नाही घेतलं तरी पण एखादा रोग यायला लागलाय की लगेच मी सांगणार की बाबा हे रोग यायला लागलाय, तुम्ही लगेच फवारणी करून घ्या.
तर असं जर केलं तर आपल्या शेतकऱ्याचा, भरपूर शेतकऱ्याचा फायदा पण होईल. कारण की ए आय तंत्रज्ञान फक्त माझ्या शेतातली माहिती सांगणार नाही, आपल्या शेतातली, ते आजूबाजूचे वातावरण जे आहे ते पण तेच राहील ना त्याचं. त्याच्यामुळं जरी शेतकऱ्याने बाकीच्या पण त्याचा जर वापर केला तर आपल्याला चांगलं राहू शकतंय. तर मित्रांनो, ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आता आपल्याला ह्याचं माती परीक्षण करायला सांगितलेलं आहे. त्याचा मूळ मुद्दा असा असतोय की एक दोनापासून जर चालू केलं तरच आपलं पीक चांगलं येईल. ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण शेती करीत असताना आपल्याला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट इथलचे आपल्याला टिश्यू कल्चरचे रोपं पण देणार आहेत. तर आपण ती रोपाची पण बुकिंग केलेली आहे, जे चांगल्या प्रतीचे रोपं आपल्याला मिळणार आहे तिथं लागवडीसाठी. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून ह्या वर्षी शेती करणार आहेत. त्याच्यामुळं मी माझा प्रत्येक व्हिडिओ म्हणजे एक वर्ष माझं हे कंटिन्यू काम राहणार आहे की तुमच्यासाठी जे काही मेसेज आला, खत सोडा सोड, लगेच मी व्हिडिओ तयार करून टाकणार, फवारणी करा लगेच व्हिडिओ तयार करून टाकणार. तर हे अशा प्रकारचे जे व्हिडिओ येतील हे मी लगेच टाकणार आहे. त्याच्यामुळं जे कोणी ऊस शेती करणारे शेतकरी त्यांनी ह्याचा जर वापर केला, लगेच व्हिडिओला फॉलो केलं तर तुमची पण शेती एक चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr आणि फेसबुकला दत्ता उदय फळे ह्या नावाने आपले दोन पेज आहेत. यूट्यूबला gavkari apla shetkari mitr हे नाव आहे, ह्याला दोन्हीला फॉलो करा, म्हणजे माझे इथून पुढे येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.